सैफ अली खानच्या घरात शिरलेला चोर आणि पोलिसांनी पकडलेला चोर हे खरोखर दोन्ही एकच आहेत की वेगवेगळे आहेत, या शंकेला दिवसेंदिवस बळ मिळतंय. काय घडलंय नेमकं नवीन पाहूया.
सैफ अली खानच्या घरात शिरताना सीसीटीव्हीत दिसणारा हा चोर आणि पोलिसांनी पकडलेला आरोपी या दोघांच्या चेहऱ्यात इतका फरक कसा, असे अनेक प्रश्न सोशल मीडियावर विचारले जात होते. त्यात दैनिक मिड डेच्या एका वृत्तानं या साऱ्या शंकांना अजून बळ दिलंय. आरोपी म्हणून पकडलेल्या व्यक्तीचे हाताचे ठसे घटनास्थळावरच्या ठशांशी जुळत नसल्याचा अहवाल पोलिसांना प्राप्त झालाय. त्यामुळे खरोखर सैफच्या घरी शिरलेल्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली की मग बांगलादेशी म्हणून पकडलेला शरीफुल नावाचा हा व्यक्ती, त्याचा यात काहीही संबंध नाही, असे प्रश्न उभे राहू लागलेत. सैफच्या घरावर झालेल्या हल्ला प्रकरणात आजही अनेक प्रश्न अनुत्तरितच आहेत. विरोधकांसह सत्ताधारी नेत्यांनीच यावर अनेक सवाल उपस्थित केल्यामुळे पोलिसांच्याही तपासावर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. चाकूच्या अडीच इंचाचं पातं पाठीत चिरून सुद्धा सैफ अली खान चार दिवसात इतका ठणठणीत होऊन बाहेर कसा आला, असा प्रश्न शिंदे गटाचे नेते संजय निरुपम यांनी केलाय. हीच शंका भाजप आमदार नितेश राणे यांनीही वर्तवली आहे. तर या घटनेतलं मोठं रहस्य लपवलं जात आहे असा दावा संजय राऊतांनी देखील केलाय.
मेरी मैं आपत्ति दर्ज नहीं कर रहा हूं, मैं एक सवाल पूछ रहा हूं। इस परिवार को भी सामने आना पड़ेगा। क्यों? क्योंकि एक तो ये परिवार बहुत प्रतिष्ठित बैकग्राउंड का परिवार है। सैफ अली खान कोई छोटे मोटे एक्टर नहीं है। सैफ अली खान एक फिल्म स्टार ही नहीं बल्कि रविंद्रनाथ टैगोर के परिवार से जुड़े, मंसूर अली खान पटौदी के परिवार से जुड़े, राज कपूर के परिवार से जुड़े हैं। तो उनके उनके बारे में उन पर जब हमला हुआ तो पूरे मुंबई के कानून और व्यवस्था से इसको जोड़ दिया गया। तो ऐसे में जब पूरे मुंबई के कानून और व्यवस्था से इसको जोड़ दिया गया था, इस परिवार के ऊपर जो हमला हुआ, तब जब ये दृश्य हम देखते हैं तो हमको लगता है कि इस परिवार को आके सामने से बताना चाहिए कि उस दिन हुआ क्या, वो कैसा चोर था जो घुसा चोरी करने के इरादे से और हमला करके भाग गया, वो कैसा चाकू था जो अंदर जाके पहले टूटता है उसके बाद भी दूसरा टुकड़ा घर में छोड़ के चला जाता है, वो चाकू के साथ।
मिड डेच्या वृत्तानुसार सैफ अली खानच्या घरातून पोलिसांनी आरोपींचे ठसे घेतले होते. त्या ठशांसोबत पोलिसांनी बांगलादेशातील आरोपी शरीफुलचे ठसे जुळतात का म्हणून फिंगरप्रिंट्स ब्युरोकडून अहवाल मागवला होता. त्या अहवालात सैफच्या घरातून घेण्यात आलेल्या एकोणीस बोटांचे ठसे हे आरोपी शरीफुलशी जुळत नसल्याचा अहवाल पोलिसांना मिळालाय.
मुंबईतल्या बहुतांश रहिवासी सोसायट्यांमध्ये रात्री अडीच तीन पर्यंत कुणी ना कुणी जागं राहतं. त्यात सैफ राहतो त्या आलिशान सोसायटीत आरोपी कुणालाही न दिसणं, चाकू हल्ला करून आरोपीनं पळून जाणं, सीसीटीव्हीतला आरोपी आणि पोलिसांनी पकडलेल्या आरोपीच्या चेहऱ्यात विसंगती दिसणं आणि शस्त्रक्रियेद्वारे पाठीतून अडीच इंच चाकूचं पातं काढलेल्या सैफनं चारच दिवसात ठणठणीतपणे घरी परतणं, या साऱ्यांवर वारंवार शंका उपस्थित होत आहे. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.